नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असलं घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ सर्वात पाहायला भेटतील. समोर जी म्हैस पाहताय ही शेतकऱ्यांची म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. म्हैस मालकाचे नाव भरत गोरे, गाव बार्शी. या ठिकाणी ही म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. म्हैस आता ह्या तिसऱ्या व्यातमध्ये व्यायला झालेली आहे. म्हैसला वेल्यानंतर दोन्ही टायमाचे मिळून 12 लिटर दूध आहे. म्हशीला व्यायला अजून 20 दिवस बाकी आहे. म्हशीची किंमत 1,10,000 रुपये सांगतात. म्हैस खात्रीशीर आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर या म्हैस मालकांचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. म्हैस मालकाशी संपर्क साधून ही म्हैस खरेदी करू शकता. म्हशीविषयी काही माहिती विचारायची असेल तर माहितीसुद्धा विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.